जीवनामध्ये सर्वोच्च आनंद काय असेल तर संत समागम, आणि ते करण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं. हरियाणा या ठिकाणी संत निरंकारी मिशनचा जो संत समागम झाला आणि त्याच्यामध्येच भरपूर अशा स्वरूपाचा आनंद जीवनामध्ये प्राप्त करण्याचा योग आला. संत समागमाचा अलौकिक आनंद जेव्हा आम्ही प्राप्त करतो ना, त्यावेळेला जीवनातली सगळी दुःख नाहीशी झाल्याचा आनंद त्या ठिकाणी प्राप्त होतो. आणि मग काय, हा आनंद घेता घेता सुद्धा आणि काही आनंद घ्यायचा योग आला आणि जवळच असणाऱ्या तीर्थक्षेत्राला जाण्याचा योग आला, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली ते ठिकाण म्हणजे कुरुक्षेत्र, जिथं युद्धभूमी ज्याला म्हटलं जातं त्या कुरुक्षेत्राला जायचा योग आला. आणि पहिलं ठिकाण आम्हाला जे पाहायला मिळालं ते म्हणजे सूर्यकुंड, जिथं दुर्योधनाला ज्या ठिकाणी लपून बसला होता त्या सूर्यकुंडाला जायचा योग आला. तिथून मग मस्त मध्ये ब्रह्मसरोवर, आणि ब्रह्मसरोवरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी असणारं पाण्याचं विहंग दृश्य आणि त्या ठिकाणी असणारी ही आपल्याला समोर दिसते ती म्हणजे, आणि मग आम्ही त्या असणाऱ्या ब्रह्मसरोवराच्या ठिकाणी जे द्रौपदीचं कुंप आहे म्हणजे विहीर आहे, जिथं तिने आपले केस धुतले होते तिथलं दर्शन घेतलं. आणि मग समोर जर पाहिलं तर भगवान श्रीकृष्ण रथामध्ये विराजमान आहेत, अर्जुन रथामध्ये विराजमान आहेत. आणि ते दृश्य ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला मनाला आनंद झाला. आणि साईडला असणारं पाणी ब्रह्मसरोवराचं, आणि मग तिथं आम्ही मस्तमध्ये दर्शन घेतलं, हातपाय धुतले आणि साक्षात त्या युद्धभूमीवरचा जो खऱ्या अर्थानं सुखद अनुभव होता तो अनुभव आम्हाला पाहायला मिळाला. जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जिथं भक्तीचा उगम झाला, श्रद्धेचा उगम झाला, त्या तीर्थ ठिकाणी जाण्याचा योग आला. आणि मग आम्ही तिथून स्वारी निघाली आमची सर्वांची, ते म्हणजे ज्योतिसर या ठिकाणी, की जिथं स्वतः भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं होतं त्या कुरुक्षेत्रावरती. ते नयनरम्य दृश्य ज्यावेळेला आम्ही पाहिलं त्यावेळेला मनाची शीतलता, मनाचा असणारा जो भाव होता तो अतिशय वेगळा होता. साक्षात परब्रह्माचं दर्शन झाल्याचं त्या ठिकाणी अनुभूती येत होती. भगवान श्रीकृष्णाने साडेपाच हजार वर्षापूर्वी जी गीता सांगितली ते ठिकाण पाहिलं आणि त्याच ठिकाणी विश्वरूप प्रगट केलेली मूर्तीसुद्धा आहे. आणि तेच झाड आहे की ज्या झाडाच्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने ज्ञान अर्जुनाला दिलं होतं, ते पाहून खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद झाला. आणि मग आम्ही आलो ते म्हणजे नरकातारीला, की ज्या ठिकाणी मग आम्ही आलो ते पितामह भीष्म जे बाणशय्येवरती झोपलेले होते आणि त्या ठिकाणी असणारं ते कुंड आहे जिथं खऱ्या अर्थानं बाण मारला आणि त्याच्यामधून पाणी निघालं आणि असं असणारं जे कुंड आहे ते कुंड आमच्या पाहायला मिळालं आणि त्या ठिकाणचा आनंद घेऊन खऱ्या अर्थानं आनंदी आनंदी मन झालं.